सोलापूर दक्षिण अ, विधानसभेची सर्वसामान्य जनता हीच माझा पक्ष समजून मी या निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवत आहे. सोलापूर दक्षिणची जी जनता आहे यांनी मला प्रचंड प्रेम केलेलं आहे. ही कष्टकरी जनता आहे. या कष्टकरी जनतेच्या जीवावर मी आता बंड म्हणजे उमेदवारी मला भाजपाने न दिल्यामुळे मी आता अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. चोवीस तास जनतेच्या मी सेवेत राहणार आहे इथून पुढे. आणि माझं जरी म मतदान क मशीनवरती दोन नंबरच्या मशीनवरती माझं C C T V camera हे चिन्ह शेवटला जरी असलं तर मला पहिल्या क्रमांकाची मतं मला मिळणार आहेत आणि या भागातील मला जनता अ, बहुमताने विजयी करणार आहे. तसेच जनता हीच क आमदार असणार आहे. मी फक्त जनतेच्या पेरोलवरती मी सालगडी म्हणून मी ते विधानभवनात काम करणार आहे. आणि अ, गेल्या एकोणीस वर्षापासून मी प्रशासकीय अ, हे जे काम करत आहे त्याचा नक्कीच फायदा मी माझ्या जनतेला देणार आहे आणि जनता हीच सर्व सर्व माझा मालक समजून मी काम करणार आहे.
एकीकडे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये महिलांमध्ये लाडकी बहीण योजनेचं जे वातावरण आहे, त्या महिला ज्या आहेत त्या सत्ताधारी पक्ष सोडून असतील किंवा एकनाथ जे ज्यांनी लाडकी बहीण योजना केली त्यांच्या पाठीमागे न राहता आज तुमच्या पाठीमागे उभे दिसत आहेत, काय कारण आहे याचं?
हे बघा, ज- ज- प्रत्येक सरकार हे जनतेसाठी काही ना काही करत असतं, परंतु ते जनते सरकारचं काम आहे, कारण निवडणुकीत त्यांना मतं दिलेली असतात आणि निवडणुकीच्या पूर्वी जनतेची मतं घेण्यासाठी ते काम करतात. परंतु मी पाच वर्ष जनतेसाठी काम करणार आहे. हे निवडणूक समोर ठेवून मी कुठलंही काम करणार नाही. तर एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे की सर्वसामान्य जनतेने अनुभवी असलेल्या व्यक्तीला जर ताकद दिली तर मी जनतेच्या प्रत्येक शासकीय स्तरावरील ज्या काही अडी अडचणी आहेत ते ताकदीने सोडवीन आणि चोवीस तास मी जनतेला वेळ देवीन आणि जनतेला मी अत्यंत प्राम सौजन्याने वागवेन, त्यांना प्रतिष्ठा देईन, एवढंच मी या निमित्ताने सांगू शकतो.